बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. आजच्या व्हिडिओच्या शीर्षकामधला एकनाथ शिंदेचा तो विचारमग्न अवस्थेतला चेहरा तुम्ही नक्कीच पाहिला असाल. विचारमग्न अवस्थेतला अगदी अशा प्रकारचा तो चेहरा आहे. मी तुम्हाला हे का सांगतोय लक्षात घ्या शिवसैनिकांनो, ही अशा प्रकारची भावमुद्रा वगैरे दाखवणं हा काही आपला धंदा नाही, कारण हे असल्या प्रकारचे चेहरे दाखवून तुम्हा सर्वांच्या शिव्या कोण खाणार? नारायण राणेंचे असतील, एकनाथ शिंदेचे असतील, हे असे फोटो दाखवले की तुमचे अभिप्राय मला कमेंटमध्ये येत असतात. असले घाणेरडे चेहरे आम्हाला दाखवत जाऊ नका दादा. सकाळ असेल किंवा संध्याकाळ असेल, दोन्ही खराब होतात हे असले चेहरे पाहिल्यानंतर. पण काही वेळा शिवसैनिकांनो विषयासाठी मला हे चेहरे टाकावे लागतात, कारण तो विषय व्यवस्थित समजत असतो. आजची ही भावमुद्रा अगदी विचार करून टाकलेली आहे.
आज हम आपके लिए लेकर आए हैं ऑटोमेटिक रीडिंग ग्लासेस, जो आपकी रीडिंग करने में मदद करेंगे.
चेहरे टाकावे लागतात कारण तो विषय व्यवस्थित समजत असतो. आजची ही भावमुद्रा अगदी विचार करून टाकलेली आहे. याचं कारण तुम्हाला सांगतो, लक्षात घ्या. विधानसभांच्या निवडणुकानंतर हे असले घाणेरडे चेहरे, अशाच भावमुद्रा त्यांच्या दिसणार आहेत. विचारमग्न भावमुद्रा. काय करून बसलो मी हे, माझ्या सकट चाळीस जणांचं मी हे काय करून बसलो, जे काही असेल ते. पण लक्षात घ्या शिवसैनिकांनो, परिस्थिती इतकी घाणेरडी आहे, ह्या शिंदे टोळीची अवस्था इतकी बिकट आहे. तुम्हाला या सगळ्या गोष्टींमधून लक्ष भरकटवण्यासाठी काय केलं जातंय माहितीये? सध्या सध्या एक गोष्ट केली जाते, महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा नेमका कोण आहे वगैरे वगैरे बातम्या ह्या पेरल्या जातात. ह्याचं उत्तर मी तुम्हाला देतो, आज खुल्यामध्ये क्लिअर सांगतो तुम्हाला. महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा त्याच दिवशी ठरला होता ज्या दिवशी शिवसेनेचे पक्षप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे त्या पदावरनं पायउतार झाले होते. तुम्हाला स्टॅटस्को एंटाय माहिती असेल ना, कोर्ट कचेऱ्यांच्या भाषेतलं, कायद्याच्या भाषेतलं स्टॅटस्को एंटाय, परिस्थिती पूर्ववत करून ठेवणे, परिस्थिती पूर्ववत करून ठेवणे. स्टॅटस्को एंटाय, ज्या दिवशी ह्या गद्दारांनी महाराष्ट्राचं सरकार पाडलं आणि शिवसेनेच्या पक्षप्रमुखांना त्या मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागलं, वर्षा बंगला सोडावा लागला, त्याच परिस्थितीला पूर्ववत करायचं आहे. त्यासाठी हा सारा खटाटोप, त्याच परिस्थितीला पूर्ववत करायचंय. नाही कोर्टाने न्याय दिला काही फरक पडत नाही. न्याय महाराष्ट्राची जनता करते आणि महाराष्ट्राची जनता ज्यावेळेस स्टॅटस्को एंटाय करायला उतरेल ना, त्यावेळेस गद्दारांनो तुमचे चेहरे अशाच भावमुद्रा अवस्थेत दिसतील. विचार करतील हे काय करून बसलो. माझी पिढी तर राजकारणातून बाहेर पडलीच, पण माझ्या भविष्यातल्या सातशे पिढ्या कधी राजकारणामध्ये टिकू शकणार नाहीत, इतकी घाणेरडी अवस्था मी ही करून ठेवलेली आहे.
आता पहा काय घडतंय नेमकं. स्टॅटस को एंटाय. मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार? तर जो जी व्यक्ती त्यावेळेस महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरून पायउतार झाली तिचं नाव आहे श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे. हीच व्यक्ती महाराष्ट्राचा भविष्यातला या महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा असणार, याच्यात दुमत नाही. आज सांगतो तुम्हाला, तेच मंत्रिमंडळ पुन्हा येणार, तेच काँग्रेस, शिवसेना किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सरकार पुन्हा महाराष्ट्रावर येणार. या महाराष्ट्रात शिवशाहीचं सरकार पुन्हा येणार. यालाच आम्ही म्हणतो स्टॅटस को. आणि ह्याच ह्या सरकारचं नेतृत्व करणार शिवसेनेचे पक्षप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे. आजच तुम्हाला सांगतो, अनेक जण अनेक अनेक चर्चा घडवतात, दावा सोडला का वगैरे वगैरे, हे भरकटवण्याचं काम आहे. या सगळ्यामध्ये कुठेही गुंतू नका. शिवसेनेचे पक्षप्रमुख खंबीर आहेत या सगळ्याचा निर्णय घ्यायला. आज जे विरोधात बसणार होते ते सत्तेत कुणामुळे येऊन बसले हे देखील तुम्ही लक्षात घ्या. मी याच्यावर अनेक व्हिडिओ केलेले आहेत, म्हणजे लक्षात घ्या, मी तुम्हाला काही गोष्टी इथे क्लिअर सांगायचा प्रयत्न करतोय. ज्यांच्यामुळे महाराष्ट्रामध्ये हे सारं सत्तांतर घडलं त्यावेळेस, ते आहेत शिवसेनेचे पक्षप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे. आणि महाराष्ट्रातला भविष्यातला मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा देखील असणारे शिवसेनेचे पक्षप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे. पुन्हा पुन्हा या गोष्टी सांगणार नाही. आता विषयावर येऊयात, लक्षात घ्या. लोकसभा निवडणुकींच्या नंतर देशाचा निकाल काय होता बाजूला ठेवा, पण महाराष्ट्राने या भारतीय जनता पक्षाला भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली, आपण सर्वांनी पाहिली. बेचाळीस प्लसचा ह्यांचा स्वयंघोषित एनडीए हा पंधरा जागांवर आणून ठेवला. म्हणजे भाजपा असेल, शिंदे टोळी असेल, अजित पवार गट असेल, सगळ्यांचा मिळून आकडा टाकला पंधरा मध्ये. विचार करा, ह्याच्यात झालंय काय माहितीये का? त्या भाजपाच्या त्या कार्यकर्त्यांचं मनोबल, काही हाफचड्डीवाल्यांचं मनोबल, मुळात भारतीय जनता पक्षाकडे एका विशिष्ट कार्यकर्त्यांची फौज आहे. त्या कार्यकर्त्यांचं थोडक्यात मी एक वर्णन करतो. या कार्यकर्त्यांची जागा कोणीच घेऊ शकत